आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलपोळा हा सण साजरा केला जातो. या बैलपोळा सणासाठी पंढरपूर माझाकडून आमच्या सर्व प्रेक्षकांना व तमाम शेतकरी बांधवांना प्रथमतः बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज बैलपोळा हा सण संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. ऊसाचा बालेकिल्ला म्हणून समजला जाणारा पंढरपूर तालुका, या तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात बैलपोळा सण शेतकरी राजा साजरा करतो. परंतु आतापर्यंतच्या इतिहासामध्ये या बैलपोळा सणासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून जिल्ह्यातील सर्वच साखर कारखाने या बैलपोळ्यासाठी पन्नास, शंभर ते दीडशे दोनशे पर्यंत ऊसाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करतात. परंतु पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने बैलपोळ्यासाठी पन्नास रुपयेचा हप्ता शेतकऱ्यांना दिला आहे. परंतु इतर कोणत्याही कारखान्यांनी बैलपोळ्याचा हप्ता शेतकऱ्यांना दिला नाही. म्हणजेच खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा बैलपोळा जरी असला तरी शेतकऱ्यांना मात्र या बैलपोळ्या दिवशी शिमगा सण असल्याचे आता वाटत आहे. कारण शेतकरी राजावरती बरेच आसमानी संकट, नैसर्गिक संकट मोठमोठ्या प्रमाणात येत आहे. यावर्षी भरपूर पाऊस आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा नाही. इतर पिके देखील या पावसामुळे आता वाया जाण्याची शक्यता आहे. पुरामुळे शेती धोक्यात आली आहे आणि इतरही बऱ्याच नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन व्यवस्थित नसल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. परंतु या बैलपोळा सणासाठी कोणत्याही कारखान्याने ऊसाचा हप्ता दिला नाही. तसेच बऱ्याच संघटना देखील इतर कारणासाठी मोठमोठे आंदोलन करतात, त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात शेतकरी सामील असतात. परंतु आता कोणत्याही कारखान्याने ऊस बिलाचा हप्ता दिला नाही म्हणून एकाही संघटनेने किंवा शेतकऱ्याने आक्रमकपणे आंदोलनाचा पवित्रा हा घेतला नाही. याकडे मात्र आता लक्ष वेधण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आपल्या गरजेसाठी, आपल्यासाठी मोठमोठी आंदोलन करण्याची आवश्यकता असताना सुद्धा शेतकरी राजा सुद्धा कुठं तर ऊसाच्या भीतीपोटी गप्प राहिल्याचे आता दिसत आहे.